आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील मुजावर प्लॉट, एस टी स्टँड परिसर, शंभर फुटी रोड, कत्तलखाना ते गारपीर चौक पूर्व पश्चिम पस्तीस एकर महार वतन जमीन, काळीवाट गणेशनगरमध्ये अंदाजे पन्नास एकर महार वतन जमीन असून यावर पूर्वजांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेऊन तसेच शासन या जमिनीवर आरक्षण टाकणार असल्याच्या अफवा पसरवून दमदाटी करत सदर जमीन कवडीमोल दराने फसवून ताब्यात घेत बेकायदेशीरपणे कब्जा मारून अनेक लोक राहत आहेत. या जमिनीमध्ये सध्या राहण्यास असलेल्या समाजाकडून मूळ मालकांनाच दमदाटी करून त्यांच्यावर जीवघेणे हल्ले करत असल्याचे धक्कादायक प्रकार घडत असल्याने सदर जमिनी आम्हाला परत मिळाव्यात, अन्यथा आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय महार वतन जमीन बचाव संघर्ष समितीच्या वतीने घेण्यात असल्याचा इशारा सिद्धार्थ कुदळे यांनी दिला आहे. सांगलीत आयोजित पत्रकार परिषदेद्वारे ते इशारा दिलाय. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनाही निवेदन देण्यात आलंय. यावेळी माजी आमदार नितीन शिंदे, डॉक्टर नितीन गोंधळे, बाळासाहेब गोंधळे, शुभम गोंधळे, रोहन गोंधळे, प्रथमेश लोखंडे, राजेंद्र गोंधळे, शेखर कांबळे, आकाश गोंधळे, जगदीश कुदळे आदी जमीन मालक उपस्थित होते.
सांगली शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कत्तलखाना ते गारपीर चौक या ठिकाणी जवळजवळ कांबळेपट्टी, कुदळेपट्टी, गोंधळेपट्टी, काळेपट्टी अशा पद्धतीच्या पस्तीस एकर जमीन ही महारवतनी जमीन आमच्या पूर्वजापासून या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं काळीवाट या ठिकाणी समस्त महार लोकांची मार्की म्हणून एक सहा एकर जमीन त्या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीनं पी आर पाटील रोड या ठिकाणी अडीच ते तीन एकर जमीन हाडकी म्हणून आहे. तशाच पद्धतीने आत्ताचा जो मुजावर प्लॉट आहे हा मुजावर प्लॉट पूर्वी गोंधळे प्लॉट म्हणून आहे, त्या ठिकाणीसुद्धा आमची या ठिकाणी जागा जवळजवळ तीन एकर आहे. हा टोटल या संपूर्ण जागेवरती टप्प्याटप्प्यानं आमच्या समाजाला पूर्वी राजकीय लोकांनी या ठिकाणी तुमचं आरक्षण पडणार आहे आणि ही जमीन तुमची शासन दरबारी जमा होणार आहे अशी भीती घालून पूर्वी जे आमचे लोक पूर्वज होते ही जमीन कसत होते आणि या जमिनीवर आपला उदरनिर्वाह करत होते. या पद्धतीनं त्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी बगीचाचं आरक्षण टाकलं, ट्रक पार्किंगचं आरक्षण टाकलं, अशी भीती सातत्याने घालून आमच्या समाजाला त्या जमिनीवरून हुसकावून लावलं, हाकलून लावलं आणि त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने त्या जागेवरती ह्या वेगवेगळ्या जागेवरती यांनी अतिक्रमण करून ही जागा पूर्णपणे बेकायदेशीररित्या हळूहळू त्यांनी कब्जा केलेला आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी तथा न्यायदंडाधिकारी यांच्याकडं समस्त समाजाने या ठिकाणी संघर्ष समिती नावाची एक संघर्ष समिती स्थापन केली आहे आणि याच्या माध्यमातून आम्ही न्याय जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आमची मागणी केलेली आहे की हे बेकायदेशीर ज्यांनी कब्जा केलेला आहे, बेकायदेशीर आमच्या जमिनीवर जे अतिक्रमण केलेलं आहे आणि या अतिक्रमण केल्यामुळं आमचा उदरनिर्वाहाचं साधन त्यांनी हिसकावून घेतलेलं आहे, तर हे अतिक्रमण तुम्ही टप्प्याटप्प्यानं काढून आम्हाला अतिक्रमण काढून आम्हाला जमीन रिकामी करून द्यावी, अन्यथा समस्त आमच्या समाजाच्या वतीनं भविष्यकाळामध्ये येत्या लोकसभेमध्ये आम्ही मतदानावर बहिष्कार बहिष्कार टाकू. ह्या सर्व जमिनी पूर्णपणे महारवतीन जमिनी असून आमचे पूर्वज म्हणजे आम्ही संपूर्ण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे, ते कुदळे, कांबळे, गोंधळे असू दे, काळे असू दे, हे आम्ही सर्वजण आम्ही हिंदू महार पूर्वाश्रमात आता बौद्ध समाजाचे आम्ही सर्वजण या ठिकाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत.
सांगली शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी पस्तीस एकर महा पस्तीस एकर जमीन आणि त्याच त्याचप्रमाणे हाडकी आहे ती साडेतीन एकर आणि हराटी आहे ती सहा एकर, असं जवळजवळ महारवतनी जमीन पन्नास एकर आहे. आणि ती पूर्वजांनी म्हणजे आ पूर्वजांनी क कवडीमोल किमतीमध्ये एका पाच रुपयाच्या दहा रुपयाच्या स्टॅम्पवर त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळं ते आम्ही त्याचा आत्ता वारसदार आहे त्या जमिनीचं, आम्ही स्वतः मालक आहे इथं गोंधळे, कांबळे आणि कुदळे अशा.
सातबारा मालक.
तर आज आमची मागणी आहे की ज्या जमिनी आमच्या गेलेल्या आहेत त्या पुन्हा शासनानं आम्हाला महारवतनी परत कराव्यात. याच्या अगोदरही आम्ही हे केलेलं होतं, ती मागणी केली होती, पण ते जसं आदिवासींचा कायदा आदिवासींचा कायदा होता त्या आदिवासींना कायदा सेपरेट करून त्यांची त्यांना जमीन परत दिली, त्या पद्धतीनं आमची जमीन आम्हाला परत करावी. कारण हे आता राहिलेले आहेत ते सगळं बेकायदेशीर पण राहिलेले आहेत, त्यांना लाईट नाही, बेकायदेशीर पाणीपट्टी बेकायदेशीर, ते सगळी चौकशी करावी आणि ती खाली करून आमच्या आम्हाला लवकरात लवकर ते जमीन आमच्या आम्हाला ताब्यात द्यावी. अन्यथा आम्ही आता निर्णय घेतला आहे, त्यासाठी आम्ही एक महार वतन जमीन बचाव संघर्ष समिती अशी स्थापन केलेली आहे आणि त्या समितीच्या मार्फत आम्ही बैठक घेतलेली आहे. आणि ती आता जर का नाही दि निका जा जर का नाही मिळाली तर आम्ही संपूर्ण येत्या लोकसभेला आमचा समाज संपूर्ण महार वतनी जमिनीसाठी मतदानावर बहिष्कार टाकणार हा निर्णय घेतलेला आहे.